राजकारण संपायला हवं, असं मत त्यांनी मांडलं. नागपूरमध्ये काल चिटणीस पार्क इथं आयोजित युवा संमेलनाला ज्येष्ठ भाजपा नेते तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी संबोधित केलं. नागपूरच्या भाजपा युवा मोर्चानं हे हुंकार युवा संमेलन आयोजित केलं होतं. समस्त भाजपा कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे नागपूर महानगरपालिका केवळ राज्यातच नव्हे तर देशात एक उत्तम काम करणारी महानगरपालिका म्हणून नावारूपाला आली आहे, अशा शब्दात त्यांनी पक्ष कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. भाजपच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामामुळे पुढेही नागपूरची जनता भाजपाला साथ देईल, असा विश्वास गडकरी यांनी व्यक्त केला. महानगरपालिकेत पुन्हा एकदा भाजपाला पूर्ण बहुमत मिळवून देण्यासाठी जोमानं कामाला लागण्याचं आवाहन त्यांनी युवा कार्यकर्त्यांना केलं. यावेळी भाजयुमोचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.